Tasty असा पनीर Paratha आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी इथे मी काकडीची कोशिंबीर बनवलेली आहे. स्टफिंग अगदी व्यवस्थित कडेपर्यंत जाण्यासाठी अगदी छान अशा टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी गुबगुबीत आणि मऊ असा पनीर Paratha बनवणार आहे. त्यासाठी इथे मी या वाटीने बरोबर 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. इथे बघू शकता, बरोबर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला पनीर Paratha बनवण्यासाठीची कणिक मळायची आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे आणि आपल्याला पनीर पराठ्यासाठीची कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून अगदी मऊ अशी ही कणिक मळून घ्यायची आहे, म्हणजे पनीर Paratha आहे तो अगदी छान बनतो. आणि जे आपण पनीर पराठ्यासाठीचं स्टफिंग बनवणार आहे ना, तेही जास्त बाहेर येत नाही. तर मी थोडं थोडं पाणी घालून पनीर पराठ्यासाठी लागणारी कणिक मळून घेत आहे. इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. आपण नेहमी आलू पराठ्यासाठी जशी कणिक मळतो ना, त्याच पद्धतीने अगदी मऊ अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी त्याच्यावरून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल हे आपल्याला या कणकेला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. अगदी मऊ अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक भिजण्यासाठी ठेवायची आहे, तर बरोबर अर्धा तास ही कणिक मी भिजण्यासाठी ठेवत आहे. इथे आता ही कणिक भिजण्यासाठी ठेवत आहे, तोपर्यंत आपण काय करायचं आहे, पनीर Paratha बनवण्यासाठीचं जे स्टफिंग लागणार आहे ते आपण बनवून घेऊयात. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो अगदी असा बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर ही बारीक बारीक चिरून घेणार आहे. इथे आता कांदा आणि कोथिंबीर अगदी बारीक कट करून घेतलेले आहे. तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे कांदा आणि कोथिंबीर आहे ते काढून घेतलेलं आहे. आता इथे मी पनीर घेतलेलं आहे आणि पनीर आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण पनीर खिसून घेऊया. इथे आपलं पनीर खिसून झालेलं आहे. इथे मी बरोबर 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी बरोबर पाव चमचा आमचूर पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे, पाव चमचा लाल मिरची पावडर. इथे मी थोडासा ओवा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने तोडून टाकायचा आहे.
चवीनुसार मीठ टाकत आहे. सर्व साहित्य अशी हाताने एकजीव करून घ्यायचे आहेत, हलक्या हाताने मिक्स करायचे आहे. तर इथे बघू शकता आपलं पनीर पराठ्यासाठी बनवण्यासाठीचं पनीर स्टफिंग छान असं तयार झालेलं आहे. कणिक भिजायला ठेवल्यापासून बरोबर अर्धा तास झालेला आहे आणि इथे बघू शकता आपली कणिक आहे ना ती अगदी सॉफ्ट अशी तयार झालेली आहे. एकदा मी अशा पद्धतीने मळून घेते आणि इथे बघू शकता कणिक अगदी सॉफ्ट अशी झालेली आहे. आता आपण लगेच पनीर Paratha बनवण्यासाठी घेऊया. तर आपल्याला जेवढ्या आकाराचा पनीर Paratha बनवायचा आहे तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे. इथे मी पनीर Paratha लाटण्यासाठी इथे मी पीठ घेत आहे. आता हा जो आपण उंडा बनवून घेतलेला आहे ना तो हलकासा मी इथे पिठामध्ये बुडवून घेते आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उंडा बनवून घ्यायचा आहे. नेहमी आपण जसं पुरणपोळी बनवताना जसा उंडा बनवून घेतो त्या पद्धतीने किंवा मग आलू Paratha बनवताना असं खोल करून घेतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला हे जे स्टफिंग बनवलेलं आहे ना पनीरचं ते टाकायचं आहे. अशा पद्धतीने भरपूर पनीरचं स्टफिंग टाकायचं आहे आणि असं अंगठ्याच्या साहाय्याने असं अलगद दाबत दाबत हा आपण उंडा बनवून घ्यायचा आहे. साईडने अशा पद्धतीने ही कणिक आहे ती वरती घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने हळूहळू साईडने ही कणिक वरती घ्यायची आहे आणि जी ही शिल्लक राहिलेली कणिक आहे ती काढून टाकू शकता किंवा मग इथेच आपण या कणकेला लावली तरी चालू शकते. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने हा आपला उंडा तयार करून घेतलेला आहे. हातानेच थोडंसं असं पसरवून घ्यायचं म्हणजे आतलं स्टफिंग आहे ना ते एकसारखं आतमध्ये पसरलं जातं. आणि पुन्हा आपल्याला हा पिठामध्ये बुडवून इथे बघू शकता अशा पद्धतीने हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला दोन्ही साईडनी आपल्याला हा पनीर Paratha अलगद हा हलकासा असा लाटून घ्यायचा आहे आणि गरज पडल्यावर आपल्याला अशा पद्धतीने याला पीठ लावून घ्यायचं आहे. एकदा ह्याच्या आतलं स्टफिंग आहे ते पसरलं म्हणजे अशा पद्धतीने हळूहळू हा Paratha आपण लाटून घ्यायचा आहे.
अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे, जास्त याला भार द्यायचा नाही. हा पनीर Paratha आहे तो खूप Tasty लागतो. एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी पनीर Paratha व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. पनीर Paratha लाटत असताना इकडे मी गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. इथे आता मी पनीर Paratha भाजण्यासाठी टाकत आहे. तर मीडियम गॅसवरती आपल्याला हा पनीर Paratha भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडनी अगदी खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता ही पनीराचं जे स्टफिंग बनवलेलं आहे ना ते अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हा पनीर Paratha दोन्ही साईडनी चांगला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण याला बटर किंवा तेल अजिबात लावायचं नाही. ज्यावेळेस हा पनीर Paratha चांगला भाजला जातो त्याच वेळेस आपल्याला याला तूप किंवा बटर किंवा मग आपण तेलही लावून घेऊ शकतो. इथे आता पनीर Paratha छान असा भाजलेला आहे. आता मी याच्यावरून थोडंसं तूप लावत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूप किंवा बटर लावू शकता किंवा मग तुम्हाला तेलही लावायचं असेल तर तेलही लावू शकता. आणि ते बघू शकता अगदी छान असा हा पनीर Paratha तयार झालेला आहे. दोन्ही साईडनी अगदी खरपूस असा भाजलेला आहे. इथे बघू शकता अगदी मस्त असा आपला हा पनीर Paratha तयार झालेला आहे. आता राहिलेले पनीर पराठेही मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. इथे मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत आणि ते बघू शकता अगदी छान असे आपले खरपूस आणि मऊ असे तयार झालेले आहेत आणि स्टफिंग आहे ना ते अगदी कडेपर्यंत गेलेलं आहे. आता आपल्याला या पनीर पराठ्याबरोबर खाण्यासाठीची एक कोशिंबीर बनवून घेऊया. तर झटपट अशी एक मी काकडीची कोशिंबीर बनवणार आहे. काकडीची कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी थोडंसं दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी इथे किसून घेतलेली एक काकडी टाकत आहे. तर अगदी बारीक अशी काकडी किसून घेतलेली आहे, जास्त मोठी किसलेली नाही. आता मी त्याच्यामध्ये बरोबर चवीनुसार मीठ टाकत आहे आणि व्यवस्थित असे ही काकडी किसलेली आहे ना ती या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. ही काकडीची कोशिंबीर आहे ती अगदी झटपट तयार होते आणि खायला तर अप्रतिम आहे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर ही काकडीची कोशिंबीर खाल्ली की शरीरामध्ये थंडावा तयार होतो. तर बघू शकता मी काकडी व्यवस्थित या दह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याच्यावरून छान असा तडका देऊया.
तडका देण्यासाठी इथे मी एक तडका पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकलेली आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी एक बेडगी मिरची असे तुकडे करून घेतलेले आहेत, थोडासा कढीपत्ता. तर हा जो तडका आहे तो आपण या कोशिंबिरीवरती टाकूया. तर अगदी झटपट अशी ही काकडीची कोशिंबीर तयार झालेली आहे आणि ते बघू शकता अगदी Tasty अशी दिसत आहे. ह्या पराठ्याबरोबर ही काकडीची कोशिंबीर खायला खूप Tasty लागते. आता मी ही काकडीची कोशिंबीर आहे ती या पनीर पराठ्याबरोबर सर्व करून घेत आहे. तर बघू शकता अगदी Tasty अशी ही काकडीची कोशिंबीर दिसत आहे. इथे आपला Tasty असा खरपूस आणि मऊ असा पनीर Paratha तयार झालेला आहे. त्याचबरोबर काकडीची कोशिंबीरही तयार झालेली आहे. मी जेवढं पनीर Paratha बनवण्यासाठीचं साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये बरोबर या साईजचे 5 पनीर पराठे तयार झालेले आहेत आणि बघू शकता अगदी Tasty असे दिसत आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.